Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
जयसिंगपूर येथे शंभर रुपये सुट्टे देण्यावरून युवकाला भोकसले. शंभर रुपये सुट्टे देण्यावरून गोविंदराम हकमाराम जोगसन, वय एकोणीस, मूळ राहणार बाडमेर, राजस्थान, सध्या राहणार जयसिंगपूर याला चाकूने भोसकून गंभीर जखमी केले. ही घटना शुक्रवारी सकाळी साडेआठच्या सुमारास घडली. या प्रकरणी संकेत उदयकुमार गडदे, राहणार शाहूनगर जयसिंगपूर व वैभव सातव उर्फ पाटील, राहणार बेगर वसाहत चिपरी याच्या विरोधात जयसिंगपूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गोविंदराम जोगसन हा युवक सातव्या गल्लीतील भरत बँकेशेजारी दुकानासमोर कामास होता. यावेळी संशयित संकेत गडदे याने जोगसन याच्याकडे शंभर रुपये सुट्टे मागितले. यात वादावादी होऊन मारहाण करून गेले. त्यानंतर संशयित संकेत व वैभव हे परत येऊन जोगसन याला शिवीगाळ करून चाकूने जोगसन याच्या पोटावर भोसकून गंभीर जखमी केले. त्यानंतर जोगसन यांच्यावर जयसिंगपूर येथील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. अधिक तपास जयसिंगपूर पोलीस करत आहेत.
शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.